नमस्कार मित्रांनो, आज तेरा मे. आपण बघूया दुपारनंतर वातावरणात कसा बदल होणार आहे, कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे, कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. मित्रांनो, तुम्ही बघताय सकाळी जे तापमान होतं जे सत्तावीस डिग्री सेल्सिअस किंवा किंवा काही ठिकाणी तीस होतं, काही ठिकाणी पंचवीस होतं, तर त्यामध्ये वाढ होऊन ते टेम्परेचर गेलं आहे. काही ठिकाणी जसं काय औरंगाबाद तेहतीस, नाशिक तेहतीस, जळगाव छत्तीस, अकोला सदतीस सदोतीस डिग्री सेल्सिअस, नागपूर एकोणचाळीस, चंद्रपूर एकोणचाळीस, रामगुंडम अडोतीस, नांदेड वाघोला चौतीस, तसेच सोलापूर सदोतीस, सांगली चौतीस या ठिकाणी जे तापमान सकाळी जे स थोडंसं थंड झालं होतं किंवा सत्तावीस अठ्ठावीस डिग्री सेल्सिअसवर आलं होतं, ते पुन्हा वाढून ते पुन्हा चौतीस, सदोतीस, छत्तीस अशा अंशवर गेलेलं आहे. तर आपण बघूया कोणत्या ठिकाणी आता पावसाला सुरुवात होणार आहे, कोणत्या ठिकाणी वादळी पाऊस सुरू होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. तर आपण बघू शकता या ठिकाणी आपण नाशिकचा जो भाग बघितला तर त्या ठिकाणी अजून तरी कोणताही पावसाला म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता नाही आहे, पण ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसंच पालघर, मुंबई या ठिकाणीसुद्धा कोणताही पाऊस पडण्याची शक्यता नाही आहे. तसंच आपण जर खाली बघितलं तर दापोली, सातारा, रत्नागिरी या पट्ट्यामध्ये थोडा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच पुणे भागामध्ये टेम्परेचर जरी बत्तीस डिग्री सेल्सिअस असेल तरी पण त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच आपण सम समजा पुढं बघितलं तर अजून बारामती झालं, इंदापूर झालं, बार्शी झालं, तुळजापूर झालं, पंढरपूर झालं, सोलापूर झालं, या ठिकाणी अजून तरी कोणताही पाऊस पडण्याची कोणताही अंदाज नाही आहे. पण दुपारनंतर म्हणजे साधारण तीन चार नंतर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण तयार होऊन पावसाचं पोषक वातावरण तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता तरी आपल्याला दिसते. आपण इथं बघू शकता की या ठिकाणी आपण चारच्या सुमारास आपण जे दाखवलेलं आहे ना समोर, तर आपल्याला दिसतंय की बारामती, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, विजयपूर, सांगली, तसेच बागलकोट, तलिकोट, गोकाक, निपाणी, सांगली या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि थोडंसं वातावरण पुढं सरकल्यामुळं सातारा, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कोल्हापूर, निपाणी, सातारा, कराड या ठिकाणी पाऊस एकदम शांत होण्याची चिन्ह दिसत आहेत. तसेच गोरेगाव, आपण ह्या भागात कोकण पट्ट्यामध्ये जर बघितलं मुंबई साईडचं, तर गोरेगाव, खापोली, खोपोली, कल्याण डोंबिवली या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच इकडे बघितलं जुन्नर वगैरे या भागामध्ये तर त्या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. नाशिक भागामध्ये आत्ता टेम्परेचर जरी एकोणतीस झालं तरी दुपारनंतर ते टेम्परेचर पुन्हा कमी होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि आपण उत्तर भागात जर बघितलं तर आपल्याला दिसतंय की साक्री, आवा, साक्री, धुळे, पलोरा, जळगाव, शिरपूर, नंद नंदुरबार किंवा इकडे चाळीसगाव, सिल्लोड या ठिकाणीसुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा जो पाऊस आहे तो संध्याकाळपर्यंत आपण बघू शकतो की हा नऊच्या सुमारापर्यंत हे वातावरण पावसाचं राहू शकतं. त्यानंतर ढगाळ वातावरण होऊन पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. ते वातावरण तसंच पुढे जाऊन सिल्लोड, चिखली सिल्लोड, चिखली तसेच खामगाव, लोणार, जालना, जिंतूर या स असं सरकत सरकत पुढे जाऊन वाशिम, हिंगोलीच्या साईडला ते वातावरण पावसाचं जाऊ शकतं. तर नवीन अपडेटसाठी, पुन्हा नवीन व्हिडिओसाठी तुम्ही असंच चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.